जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे रंगला नवरात्र उत्सव. मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्र घटस्थापना भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. धर्मेश जोशी, ज्ञानेश जोशी या ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषानं घटस्थापना करण्यात आली. आधी मायेची मनोभावे पूजा करणं म्हणजे नवरात्र. दुर्गा माता व महिषासूर राक्षस यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाची संबंधित हा सण आहे. या दिवसात वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. 9 दिवस म्हणजे देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना म्हणजेच 9 दुर्गांना समर्पित आणि म्हणूनच ही शारदीय नवरात्र साजरी केली जाते. मंडळाच्या वतीनं देवीची गावातून भव्य मिरवणूक काढून देवीची घटस्थापना करण्यात आली. मंडळाचे हे 22वं वर्ष असून यावर्षी देखील भरपूर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं महिलांसाठी विशेष असे कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. खानगावमधील आबालवृद्ध महिला कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसून येतात. संध्याकाळी आरती झाल्यानंतर लगेचच उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ पद्धतीनं 3 साड्यांचं बक्षीस देण्यात येतं. पुरुषांसाठी 3 शर्ट बक्षीस देण्यात येतात. लहान मुलांसाठी देखील मंडळाच्या वतीनं मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी गावातील व पंचक्रोशीतील अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात. जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.